गायरान बचाव समितीच्या वतीनं वाळूज महानगर परिसरामध्ये हजारो गायरान धारकांनी मोर्चा काढत विभागीय आयुक्तांना निवेदन दिलंय. यावेळी हजारोंच्या संख्येनं गायरान धारकांनी मोर्चा काढत विभागीय आयुक्त कार्यालयावर आंदोलन केलं. आंदोलकांनी MCN news सोबत बोलताना आपल्या प्रतिक्रिया दिल्या असून आमचे प्रतिनिधी अनवर अलमनूर जाफर यांनी समितीच्या शिष्टमंडळाशी अतिक्रमण विषयावर बातचीत केली आहे, पाहूयात.
संभाजीनगर जिल्हा वाळूज महानगरमधून गायरान अतिक्रमण बचाव समितीचं शिष्टमंडळ नुकतंच विभागीय आयुक्तांना भेटलंय. हजारोच्या संख्येने जिल्हा परिषदच्या ग्राउंड पासून छत्रपती संभाजीनगर विभागीय आयुक्तालयापर्यंत मोर्चा निघालेला आहे. हजारो लोक सध्या विभागीय आयुक्तालयासमोर उभे आहेत. शिष्टमंडळाने नेमकी चर्चा काय केली आणि प्रमुख मागण्या काय आहेत जाणून घेऊयात आपण. सर, तुमचं नेमकं बोलणं झालेलं आहे विभागीय आयुक्तांशी, नेमकी मागणी?
17 जुलै 2025ला छत्रपती संभाजीनगरचे जिल्हाधिकारी यांनी जो आदेश काढलेला आहे की जिल्ह्यातील अतिक्रमण निकषित करण्यात यावी, त्या संदर्भात हा सगळ्यात महत्त्वाचा आंदोलन आजचा आहे. आणि आम्ही आयुक्तांना सांगितलं की तो आदेश तात्काळ रद्द करावा आणि महसूल मंत्र्यांनी जो 29 जुलैला आदेश काढलेला तो कायम करावा, परंतु तो आदेश 2011 पर्यंत न करता 2025 पर्यंत सरसकट जे अतिक्रमण करून राहत असलेले गोरगरीब आहे त्यांना तो मालकी हक्क द्यावा आणि नियमाकुल करण्यात यावा.
शहरामध्ये बेचिराग झालेले आहेत वस्त्या, घरं, पाडे. आता बुलडोझर ग्रामीण भागात गायरानाच्या दिशेने वळतोय, कसं बघताय?
जो गोरगरिबावर अन्याय होणार आहे, ग्रामीण भागातला गोरगरीब हा रस्त्यावर आज उतरलेला आहे आणि हे आंदोलन आज फक्त एक दिशा देणारं आंदोलन आहे आणि सरकारनं कुठेतरी भूमिका घेतली पाहिजे का गोरगरिबावर अन्याय करून त्या गोरगरिबाला बेघर करून काय मिळणार आहे. त्या गोरगरीब ज्या ठिकाणी राहतो आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करतो आणि त्याची उपजीविका भागतो, ज्या ठिकाणी तो राहतो जर समाधानी आहे आणि त्या ठिकाणी जर शासनानं आमच्या विरोधात बुलडोजरची कारवाई करण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी करत असेल तर आम्ही न्यायालयामध्ये जाणार, मंत्रालयावर मोर्चा नेणार आहोत, सुप्रीम कोर्टामध्ये आम्ही याचिका दाखल करणार आहोत. परंतु रस्ता रोको आता आजचं आंदोलन जन आंदोलन झालं, यानंतर रस्ता रोको होईल, उपोषण होईल, या सगळ्या गोष्टी समितीच्या माध्यमातून गोरगरिबांना जोपर्यंत न्याय मिळत नाही, मालकी हक्क मिळत नाही, कब्जेदार म्हणून घोषित करत नाही, तोपर्यंत आम्ही कृती समितीच्या माध्यमातून हा लढा लढत राहणार.
गरिबांसाठी वेगळा कायदा, श्रीमंतासाठी वेगळा कायदा, कुठेतरी पक्षपातपणा होतोय.
100% होताना दिसतोय, कारण ज्या ठिकाणी गोरगरिबांचे ते त्या ठिकाणी सरसकट अतिक्रमण काढले जाते, काहीला अभय दिला जातो, संरक्षण दिलं जातंय. आपण शहरामध्ये बघितलंय की वर्तमानपत्रामध्ये या बातम्या प्रकाशित झाल्या, मीडियाच्या माध्यमातूनही बातम्या प्रकाशित झाल्या, काही मोठमोठ्या लोकांना वेळ दिला जातो पण गरीबाला एक दिवसाचाही वेळ मिळाला जात नाही. परंतु त्या गरीबाच्या भावना समजून घेतल्या पाहिजे. गरिबाने ज्या ठिकाणी आपल्या कष्टाच्या पैशातून ते उभा केलेला असतं आणि तोही या भारताचा नागरिक आहे, त्या भारतीय नागरिक असल्यामुळे त्याचं नागरिकत्व या देशातलं आहे आणि नागरिकत्व म्हणून त्यांना राहण्याचा, जगण्याचा अधिकार या देशाने दिलेला आहे, संविधानाने दिलेला आहे.
एक आरोप नेहमी लावला जातो की धनधनाढ्य लोकांनी गायरांवर कब्जा केलेला, अतिक्रमण केलेलं, 3-3 4-4 मजल्याची बिल्डिंग बांधलेल्या आहेत, अशा लोकांवर कारवाई करायची की नाही, तुमचं काय मत आहे?
नाही, 100% अशा लोकांवर कारवाई झाली पाहिजे. पण गोरगरीब आहे, आदिवासी आहे, भटकी विमुक्त आहे, अनुसूचित जाती जमाती, ओबीसी, अल्पसंख्याक अशा वर्गातील जो 500-600 स्क्वेअर फीटवर आपलं पत्र्याचं असेल, साधं घर बांधून राहत असेल, झोपडी बांधून राहत असेल, त्या ठिकाणी त्याच्यावर अन्याय होऊ नये ही आमची भूमिका आहे.
तर आपण पाहतायत की छत्रपती संभाजीनगरमधून निघालेला मोर्चा विभागीय आयुक्तावर आलेला आहे.
गायरान बचाव समितीने नुकतीच विभागीय आयुक्तांशी चर्चा केली आहे. मी अनवर आलम जाफर, MCN news.
Sharanapur ग्रामपंचायत मधून आलोय आणि आमचा सर्व मोर्चा गावातून आलेला आहे इथं. आणि आम्ही जवळपास या गावामध्ये 40 ते 50 वर्षापासून आमचे रहिवासी आहोत आणि आमच्याकडे ग्रामपंचायतने विकलेले प्लॉटचे पुरावे पण आहेत, जे 1980-82च्या काळात आम्ही विकत घेतलेले आहेत. आणि आज आम्हाला कळतंय की आम्ही गायरानात आहोत, आम्हाला नोटीस आहे. तर कृपया करून का शासनाचा जो GR आहे की लोकसंख्या ज्याप्रमाणे वाढलेली आहे गावाची, त्यानुसार गायरांचं गावठाणं करण्यासाठी आणि आमचे जे जे आताचे अतिक्रमणधारक आहेत त्यांना नियमानुकूल करण्यासाठी शासनाने शक्यतो कारवाई करावी आणि आम्हाला बेघर करू नये सर. आमची खूप कळकळीची विनंती आहे. आमच्याकडे पुरावे पण आहेत आणि शासनाचं काही महसूल वगैरे काही टॅक्स वगैरे भरायचा असेल तर त्यासाठी आम्ही सगळं काही तयारी नाही आहोत सर, ते पण आम्ही करू, पण शक्यतो आम्हाला बेघर करू नका सर. आम्ही अल्पभूधारक आहोत, आम्हाला भूमिहीन आहोत. माझं नाव किरण बनशिला पपैये, शरणापूर.
मी छाया केशव गायकवाड, ग्रामपंचायत सदस्य, पंढरपूर. 40 वर्षापासून आम्ही इथं राहतो आणि आता सरकार म्हणतात आम्हाला हे गायरान खाली करून द्या, असं कसं होईल का? आम्हाला काय बेघर करू राहिले? सरकारला मागणं करतो आमच्या घराला लावून दे, थांबवा. हे तुमचं हे तुम्ही पाठवलंय असं वादळ उठवलं, हे थांबवा तुम्ही, आमच्या घरा आम्हाला द्या.
आमचं म्हणणं आहे, भाजी मंडी 40 वर्षापासून आहे, तिथं गड्डे होते, आम्ही गड्डे भरले, 40 वर्षापासून मंडी केली, एकदमच आमच्यावर त्याने अत्याचार केलेला आहे. लेकरं बाळा आम्ही पोट भरीत होतो, म्हातारा कोतार माणसं कुठे जायचे, कोणच्या सुना कोणच्या बाळा, एकदमच मागणी आम्हाला आमचं घर बाकी द्यावा, आम्हाला जागा द्यावा, हे आमची विनंती गरीबाची.
60-60 वर्ष झाले आम्हाला, आम्ही
काय म्हणणं आहे आता तुमचं सरकारला?
आमचा नावावर करून द्या तुम्ही, आम्हाला उठू नाही, आमच्या 60-60 वर्ष झाले.
माझं एक म्हणणं आहे, या सरकारला विनंती आहे की आमच्या आज्या पंजांची पिढी इथं गेलेली आहे, 90-90 वर्षाचे झालेले आहे. मग आता हा सरकार म्हणतो का यांचे घर हटवायचे आणि मग आम्ही कुठं जायचं? आमच्या पुऱ्या जिंदगीची कमाई आम्ही इथं लावलेली आहे, आम्ही काय करायचं? आम्ही पण या सरकाराचीच माणसं आहोत ना, आम्ही काय पाकिस्तानहून नाही आलो. मग आम्हाला बेदखल नका ना करू, आमचा विचार करा आणि मग तुमच्या काय योजना राबवायच्या त्या राबवा.
दोन पिढ्या गेल्या आमच्या मध्ये, या लेकरा बाळामध्ये लग्न यावे, लेकर वाळे लेकरं झाले आणि आता काय सरकारला केव्हा आला घरं मोडायला? भारताचे नागरिक आहेत आम्ही, भारताचे आमचे घरामध्ये बेदखल करून द्या.